काय सांगायचं का? बोंबला यायच्या पुढं.
हसन मुश्रीफांच्या जनता दरबारात मुश्रीफांच्या समोरच या शेतकऱ्याने आक्रोश केलाय.
दोन हजार सहा वर्ष येतोय. काय मग आमचं बाळ आहेत का इथे? बरोबर आणून सांगितले, सगळं व्यवस्थित देतो. कसं विचारा कारण
आपलं काम होत नसल्यामुळे या शेतकऱ्याच्या संयमाचा बांध फुटला. जनता दरबारात खुद्द हसन मुश्रीफ बसलेले असताना या शेतकऱ्याने अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. पोलिसांनी मध्यस्थी करून शेतकऱ्याला शांत केलं. पण सहा वर्षांपासून रखडलेलं जमिनीचं काम पूर्ण न झाल्यामुळे शेतकऱ्याने हा संताप केल्याचं सांगण्यात येतंय.
काय आणून सांगायचं का? बोंबला यायच्या पुढं. थांबा हो, माझ्या जमीन सहा वर्ष येतोय मी इथं दोन हजार सहा वर्ष. काय देत नाही निकाल तुम्ही कुणी बघायचे? दोन हजार सहा वर्ष येतोय. काय मग आमचं बाळ आहेत का इथे? यायला पैसे शाहू मधून जेवतोय आम्ही.
त्यांना नंतर झाल्यावर बोलू.
काय करताय तुम्ही?
तुम्ही मीटिंग झाल्यानंतर या. मीटिंग झाल्यावर ऑफिसला ऑफिसला या.
अहो, चार तास ते फक्त बसले ऑफिसमध्ये आणि तुम्ही ऐकत नाही. त्यांनी बरोबर आणून सांगितले, सगळं व्यवस्थित देतो. कसं विचारा कारण मॅडम दोघांनी.
एका वृद्ध शेतकऱ्याचं सहा वर्षांपासून काम रखडलं. त्याला वारंवार आपल्या टाचा झिजवाव्या लागल्यात आणि शेवटी त्याच्या संयमाचा बांध फुटला. हा सगळा प्रकार मुश्रीफांसमोरच घडलाय. त्यामुळे आता हसन मुश्रीफ यात लक्ष घालून या आजोबांचं काम मार्गी लावतील का हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.